Audio Jungle. Audio Jungle.
भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष चंद्रकांतजी हंडोरे साहेब या संघटनेच्या वतीने हा जो मनुवादी, हा जातीवादी राहुल सोलापूरकर या भडव्याने जे वक्तव्य केलेलं आहे महापुरुषांच्या बाबत, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबतही बेताल वक्तव्य करणाऱ्या या मनुवाद्याचा, या जातीवाद्याचा सर्वात प्रथम मी जाहीर निषेध नोंद करत आहे संघटनेच्या वतीने. जोपर्यंत या ज्यावरती जे देशद्रोही गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करणार आहोत, याची मी आपणास ग्वाही देत आहे. याची आपण दक्षता या राज्य सरकारने घेण्यात यावी. या पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे यांनी या भडव्यावरती देशद्रोही गुन्हा दाखल करावा, अन्यथा बहुजन समाज या राज्य सरकारला माफ केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण दक्षता घेण्यात यावी.
नागरिकांचे काही प्रश्न आहेत की हे सातत्यानं असे वेगवेगळ्या महापुरुषावर असे आरोप करतायत, ते थांबतही नाही. मागच्या वेळी सुद्धा शिवसेनेनं केला होता विरोध, तर ह्याच्या मागं काय कारण असू शकतं? त्यांच्या मागं कुठली शक्ती आहे असं वाटतं?
ह्याच्यावरती एकच कारण आहे, जोपर्यंत हे मनुचं आणि वादीचं जे सरकार आहे तोपर्यंत या देशातील महापुरुषांबाबत होणारे बेताल वक्तव्य करणारे मनुचे ही कुत्री ही थांबली जाणार नाहीत, हे मी संघटनेच्या माध्यमातून आपणास निदर्शनास आणून देत आहे. याची आपण maharashtra राज्य सरकारने देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या अजितदादांनी यांची दखल घेऊन या मनुवाद्यावरती देशद्रोही गुन्हा दाखल करावा. या भीमशक्ती संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी मी याच्या घरासमोर आंदोलन घेतलेलं आहे.
सर, हे प्रत्येक वेळेस आंदोलन होतात, मग परत हे काहीतरी बोलतात, परत हे माफी मागतात, हे प्रकरण चालत राहणार का?
जोपर्यंत
तुम्ही मला एक सांगा सर, की आत्ता जर त्यांच्यावर देशद्रोहीचं झालं नाही तर तुम्ही काय करणार आहात पुढे?
मी शासनासमोर आमरण उपोषण करून मी पायी लॉंग मोर्चा काढणार आहे. या मनुवाद्यांचं तोंड जोपर्यंत बोलणं बंद होत नाही तोपर्यंत या भडव्यांना यांची अक्कल निर्माण करून देण्याचं काम या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मी करणार आहोत. या जातीवादी, या मनुवादी, या राहुल्यावरती जोपर्यंत देशद्रोही गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज आंदोलन घेतलेलं आहे. या ठिकाणी TV10 आलेल्या प्रतिनिधींचे मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने व राज्याच्या वतीने याचे मनापासून आभार मानत आहेत. जय भीम, जय maharashtra, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे मनुवादी जातीवाद्याचं करायचं काय?
विजय असो. खाली डोकं वर पाय.
अरे मनुवादी जातीवाद्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे जातीवादी मनुवाद्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा गुन्हा नोंद गुन्हा नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विजय असो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.